पोलीस स्टेशनला कुणाला नोंद करावी लागते? ज्याच्यावर नॉन बेलेबल ऑफेन्सनुसार काही गुन्हे रजिस्टर्ड झालेत अशा व्यक्ती जर गेल्या तर त्यांना त्या राज्यात गेल्यानंतर तिथे आपलं नाव नोंदवावं लागतं. इतर लोकांनी असं नाव नोंदवायची काहीच गरज नाही, पण ते बोलत राहतात, असो त्यांचं ते राजकारण आहे. मग ते म्हणले मराठी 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 मराठीत बोललं पाहिजे, मराठीत चाललं पाहिजे, मराठीत चाललं पाहिजे. ठीक आहे बाबा, आम्ही मराठीत बोलतो, मराठीत लिहितो, मराठीतच शिकतो, पण तुम्ही एक काम करा, सगळी मेडिकलची इंग्रजीची पुस्तकं तुम्ही मराठीत भाषांतरित करून द्या आम्हाला, मग आम्ही मराठी शिकतो. मराठीतच बोललो पाहिजे, मराठीत. तुम्ही सगळं सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टचं सगळं कामकाज इंग्रज इंग्रजीतलं मराठीत आणा, मग आपण मराठीच करू. म्हणजे तुमची लेकरं कॉन्व्हेंटमध्ये शिकणार आणि आमच्या पोरांना मराठी मराठी म्हणून तुम्ही ज्ञानापासून वंचित ठेवणार, हा तुमचा डाव काही आम्हाला कळत नाही होय. तुम्ही काय नाटक करताय ते? आता हे सगळं बोलताना कलम एकोणीसने नंतर कलम एकवीस आले.